नित्य भूत भरत आणि मी रघुनाथ. तुवा भरताचा करीता आघात मज अनर्थ होऊ पाहे.
मग एक पिंडापासून म्हणले भरत आणि मी जन्मलो आणि एक पिंडापासून शत्रुघ्न आणि लक्ष्मण हे जन्मले म्हणले. मग आता तू भरताचा जर घात केलास तर माझा अनर्थ होणार, मलाही जगावं वाटणार नाही. लक्ष्मणाला श्रीराम प्रभू बोलू लागलेले आहेत.
आम्हा दोघाचा एक प्राण या लागी गा विरुद्ध वचन. भरत न बोलावे आपण माझी शिकवण मानावी.
आमच्या दोघाचा प्राण एकच आहे, भरत आणि मी वेगळे नाही. मग भरताला जर तू काही करा म्हणलं तर त्याचं दुःख मला होणार आहे. मग भरताचा प्राण गेल्याबरोबर माझाही प्राण राहणारच नाही. मग बाबा हे असं जे विरुद्ध आहे, हे असं विरुद्ध तू काही करू नको, जरा राग शांत कर. श्रीराम प्रभू भरत लक्ष्मणाचं सांत्वन करू लागलेले आहेत.
विरुद्ध जे बोलती भरता ते चढेल माझिया माथा.
माता
ऐसे जाणून तत्वता विरुद्ध वार्ता नवदावी.
तू भरताच्या विरुद्ध जरी काही बोललास तरी ती जे म्हणले तुला कसं तुला वाटत असेल दोष, दोष कुणाला लागेल? अरे माझ्या माथ्याला, माझ्या डोक्यावर ताप येईल, संताप येईल. आणि मग भरताच्या विरुद्ध मी काही सुद्धा ऐकून घेणार नाही, मला ऐकणं होतच नाही. आणि मग तू जे बोललास का हे तुझं योग्यच नाही, जरा शांत हो. श्रीराम प्रभू बोलू लागले.
याच परिगा सज्ञान भूती देखता गा भगवान. विरुद्ध न बोलती वचन समाधान तेने त्यासी.
आणि मग ते श्रीराम प्रभू म्हणू लागले, जे सज्ञान आहेत, सज्ञान जे ज्ञानी आहेत का, ज्ञानी लोकांना कसं आहे म्हणले, जिकडं बघावं तिकडं भगवंत दिसते, रामच दिसते. मग राम काही कुणाकडे बघितलं तर रामच दिसतंय. मग त्याला दुष्ट वाटतंय का? वाट नाही, बघावं तिकडं. मग ते ज्ञानी माणसात सांगितले. आणि मग या रागामध्ये तुला काही सुद्धा कळणार झाले, आपलं कळणार झाले, परक कळणार झाले. मग बाबा तू म्हणले थोडस शुद्धीवर ये, ज्ञानावर जरा ध्यान दे. लक्ष्मणाला श्रीराम बोलू लागले.
याची परिगा सज्ञान भूती देखता गा भगवान, विरुद्ध न बोलती वचन समाधान तेने त्यासी.
आणि मग ह्याच्यासाठी त्याला जिकडं ज्ञानानं बघितल्यानंतर पाहावं तिकडं भगवान दिसतंय. त्याच्यासाठी म्हणून भरताच्या विरुद्ध बाबा तू बोलू नको आणि भरताच्या विरुद्ध बोलल्याला मला आवडत नाही.
अनेक एक आहे चिन्ह आम्हा चौघाचा एक प्राण, तेही सांगेन लक्ष्मण सावधान अवधारी.
लक्ष्मणा तुला काही माहित नसलं तर मी पुढातून सांगतो, मला वशिष्ठ गुरुने जे सांगितले ते सांगतो म्हणू लागले श्रीराम प्रभू. आपण चौघही वेगळे नाहीच म्हणले, दिसायला फक्त वेगवेगळे आहोत, सगळे म्हणले एकाच पिंडाचे निर्माण झालेले आहोत, सगळे चौघाचा जीव प्राण एकच आहे, आपण वेगळे नाहीत. त्याची खूण मी सांगतो. श्रीराम प्रभू वर्णन करू लागले.
पुत्रेष्टी याग करी दशरथ ऋष्यशृंग करता तेथ, एक ताट पासयुक्त दिदले निश्चित अग्निपुरुखे.
आणि मग दशरथ राजाने मुलं हो म्हणून पुत्र कामेष्टी यज्ञ केला. त्या यज्ञाला शृंग ऋषीला बोलविलं आणि मग त्या ऋषी शृंगाने यज्ञ केला पुत्र कामेष्टी आणि त्याच्यातून एक पायस पात्र निघालं. एक पायस पात्र निघाल्यानंतर एकच ताट होतं, म्हणजे फळ एकच होतं, त्याच्यामध्ये भिन्न भिन्न नव्हते. पुढे वर्णन करू लागलेले आहेत.
त्याचे केले चारी भाग, एका पिंडाच्या मी दोघ, सापत्न भागाचा विभाग, विकल्प दोघा नाही.
आणि मग त्या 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 पायस पात्रात तीन भाग केले. तीन भाग केल्यानंतर म्हणजे प्रत्येक एक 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 भाग जे आहे अगोदर कौशल्याला दिला, नंतर सुमित्रेला दिला, नंतर कैकेयीला दिला. मग कैकेयीला मला का अगोदर दिले म्हणून तिनं रागात बसली. तो एक भाग घारणीने झोडपिला, उरले म्हणले दोन. आणि मग त्या राहिलेल्या दोनचे दोन दोन भाग केले, त्याचे झाले चार भाग. आणि मग त्या एका भागाने कौशल्याने जो भाग दिला कैकेयीला त्या भागाचे भरत आणि मी आहोत, आणि सुमित्रेने जो भाग दिला त्याचा म्हणजे शत्रुघ्न आणि तू आहेस, असं गुणातली जी कथा आहे श्रीराम प्रभू लक्ष्मणाला सांगू लागलेले आहेत.
प्रथम पायसाचे तीन भाग, घारीने नेली कैकेयीचा भाग, तो भागांचे केले चार भाग, ते आम्ही चौघे एक पिंडी.
आणि मग त्याचे तीन भाग केलेला एक भाग घालून जोडपिल्यानंतर बाकीचे राहिलेले ते दोन दोन भाग केल्यावर त्याचे झाले चार. आणि मग ते चार भाग झाल्यावर चौघ जण होलं. आणि मग बुडात म्हणजे पायस पात्रच एक होतं, त्याचे तीन भाग केले, राहिले म्हणजे एक घारणी झोडपिले दोन्हीचे चार भाग केले तरी आपण चौघही एकच आहोत, वेगळे नाहीत, आपला जीव प्राण एकच आहे असं समजून लक्ष्मणाला सांगू लागलेले आहेत.
पाचवा भाग घाली नेतो, तेनी जी झाली शापमुक्त, तीसी अंजनी जन्म प्राप्त, भाग उदरात तियाच्या.
आणि मग जो पाचवा मग जो भाग आहे घारणीने जे नेला, घारणी नेल्यानंतर ती घारणी शापमुक्त झाली. आणि मग तो भाग जो आहे अंजनीला प्राप्त झाला. मग अंजनीला प्राप्त झाल्यावर पुढे काय झालेलं आहे?
त्या भागाचा जाण निश्चित, जन्म पावला हनुमंत. या लागी म्हणती अंजनी सुत, वायू सुत तोही ऐका.
आणि मग तो घारणीने जे झोडपिला जो भाग होता, भाग मग अंजनीच्या हातामध्ये पडल्याबरोबर अंजनीने प्राशन केला. अंजनीने प्राशन केल्याबरोबर तिच्या पोटी हनुमंत जन्मला. आणि मग हनुमंत जन्मला तरी तिला अंजनी, हनुमंताला अंजनी सूत म्हणते, तर वायू सूत म्हणते, तर असे नाव श्रीरामप्रभू सांगू लागलेले आहेत.
अंजनी उदरी भाग संपूर्ण, यज्ञ पुरुष जाण आपण. तीसी विचारला त्याचा प्राण, वायुनंदन या हेतू.
आणि मग जो अंजनीचा पूर्ण पिंडाचा जो भाग आहे हनुमंत जन्मला, तोही म्हणले आपलाच भाग आहे, आपलाच म्हणले अंश आहे. आणि मग ती जे आहे वायुनंदन किंवा अंजनी नंदन जे म्हणते तर तोच हनुमंत आहे असं वर्णन श्रीरामप्रभू सांगू लागलेले आहेत.
अर्धभागे आम्हा जन्म प्राप्त, सगळ्या भागाचा हनुमंत.
हनुमंत.
या लागी तो बळे अद्भुत, तेही लोकांत अतुर्बळी.
आणि मग अर्ध्या भागामध्ये आपण म्हणले पिंडाच्या अर्ध्या अर्ध्या भागामध्ये आपण आहोत. आणि संपूर्ण पिंडाचा हनुमंत असल्यामुळं एवढा आतुरबळी आहे की तिन्ही जगतामध्ये आतुरबळी असणारा हनुमंत आहे, त्याची बरोबरी कुणी सुद्धा करू शकत नाही. आणि आपले जे आहेत त्या पिंडाचे दोन दोन भाग झाल्यामुळे आपण विभागले गेलो बाबा, असं वर्णन त्या पायस पात्राचं वर्णन श्रीराम प्रभू लक्ष्मणाला सांगू लागलेले आहेत.
हा एक पिंडीचा पाचवा का, सौमित्रा तुझा सवा ठाऊका. पुढे भेटल पाचवा सखा, हनुमंत देखा सहकारी.
आणि मग एक पिंडाचा जो त्रैलोक्यात अतुर्वय असणार जो पाचवा भाग आहे हनुमंत, तो आपल्याला पुढे गेल्यावर भेटणार आहे. नाहीतर भेटल्यावर आणखी हे कुठून आलं म्हणून मला विचारशील, त्याच्या आधीच तुला मी सांगू लागलो. आणि मग आपल्याला ते पुढे भेटणार आहे. आणि कशासाठी भेटणार आहे? ते आपल्याला मदत करण्यासाठीच भेटणार आहे बाबा, तो पुढे भेटणार आहे.
पिंड भागांचे गुहा ज्ञान ते मी जाणे श्री रघुनंदन. वेदशास्त्र अटक पूर्ण म्या हे कथन सांगितले.
आणि मग हे जे पिंडाचं जे जे शास्त्र आहे, जे गुह्य ज्ञान आहे, जे मला माहीत होतं ते मी सांगितलेलं आहे. मग जे गुरुनं सांगितलं ते मी तुला माहिती सांगितले. मग वेदशास्त्रामध्ये जर हुडकीत गेलं तर ह्याचं ज्ञान तुला भेटणार नाही, मिळणार नाही. जे गुह्य ज्ञान आहे ते संपूर्ण मी तुला सांगितलेलं आहे.
ऐकोणी श्रीरामाचे वचन लक्ष्मण झाला विस्मयापन्न. म्हणे आम्हा चौघाचा एक प्राण भरत शत्रुघ्न भिन्न नव्हे ती.
श्रीरामाचं एवढं बोलणं ऐकल्यानंतर आश्चर्यचकित झाला लक्ष्मण. लक्ष्मणाला माहितीच नव्हतं. आणि मग चौघाचाही प्राण एकच आहे, चौघही आपण मग एकाच पिंडाचे हो, एकाच पायस पात्रातले म्हणल्यानंतर लक्ष्मणाच्या सुद्धा मनाला आश्चर्य वाटलं. पुढे काय बोलू लागला?
ऐसे विचारिता आपण लक्ष्मण झाला जयमान. युद्ध क्रोधाती दारुण हे पर्णपय माझे.
आणि लक्ष्मण म्हणू लागला आपल्या आपल्या का म्हणला, हे चौघा आपण चौघाचा जीव प्राण एकच आहे. आणि माझ्या मनाला वाटलं की फक्त हा रामाचा वध करण्यासाठी आलाय. एवढं मनाला वाटल्या वाटल्या मला राग चढला, मला क्रोध चढला आणि त्या रागापुढे मला काही सुद्धा समजाय नाही. मग रागामुळे माझा विवेक गेला, मला काही समजलेलं नाही. मग हे मूळच्या कोणा श्रीरामाने सांगितल्यानंतर आपापल्या मनाला लक्ष्मण लाजलेला आहे.
येवातील जयमान उतरून या धनुष्याचा गुण वंदोनी श्रीरामाचे चरण झाला लक्ष्मण अति शांत.
चरण अतिशय लक्ष्मणाला मनाला लाज वाटली की आपण हे खरंच रागात येऊन काय करणार तो. लक्ष्मणाला लाज वाटली, खाली मान घातलेला आहे, धनुष्यावर बाण काढला, बाजूला ठेवला आणि चटकन श्रीरामाच्या जवळ आल्याने श्रीरामाच्या पाया पडलेला आहे.
विचार करी आपण आपण केवळे माझे मूर्खपणा, भरत शत्रुघ्नाचा प्राण त्यासी मी हरण का साधाव.
आपल्या आपल्या मनाला विचार करलेला, खरंच माझं किती मूर्खपण म्हणावं लागेल, मी किती वेडा म्हणावं लागेल. भरत आणि शत्रुघ्न आमचे जीव की प्राण आहेत, भाऊ आहेत, पण एवढे भाऊ आपल्याला भेटाय आले असताना एवढा आपण रागामध्ये येऊन त्यांचा प्राण घेऊ पाहत होतो. काय म्हणले वेडेपण आहे, काय मूर्खपण आहे. लक्ष्मण आपापल्या मनाला विचार करू लागलेला आहे.
धन्य धन्य श्रीरामाचे ज्ञान, जाणे भूत भविष्य वर्तमान, माझे निरसुनी अज्ञान समाधान मज दिदले.
आणि मग लक्ष्मण श्रीरामाचं गुणवर्णन करू लागला. खरंच धन्य धन्य असणारं श्रीरामाचं ज्ञान आहे. का श्रीरामाचं जे ज्ञान आहे, भूत भविष्य आणि वर्तमान तिन्ही काळ जाणणार आहे. एवढं असणारं धन्य ज्ञान माझ्या श्रीरामाचं आहे. आणि मग ते श्रीराम वर्तमान भूत भविष्य सर्व जाणतेच, म्हणून त्या ज्ञानामुळे हा अनर्थ टळला. हे लक्ष्मण आपापल्या मनाला विचार करू लागलेला आहे, बोलू लागलेला आहे.
विरुद्ध कर्माचे अति दुःख, सांडोनी क्रोध निषेख, श्रीरामाचे पाठीसी देख अधोमुख राहिला.
आणि मी जे करायला निघालतो, रामानं काही युद्ध कर म्हणले होते का? काहीच म्हणले नव्हतं, फक्त कोण आहे बघ म्हणले होते. तर एवढा राग आला, मी हे श्रीरामाच्या विरुद्ध करला तो. मग हे जर विरुद्ध झालं असतं, श्रीरामाला किती दुःख झालं असतं आणि मग हा अनर्थ झाला असता. पण हा अनर्थी टळला. मग अधोमुखाला आपल्या आपल्या मनाला लाज वाटल्यासारखी झाली आणि श्रीरामाच्या पाठीमागे लक्ष्मण थांबलेला आहे.
श्रीरामे वारीला सौमित्र, सेनेने देखोनी साचार, अवघी केला जय जयकार, हर्ष निर्भर सैन्यासी.
सैन्याने पाहिले लक्ष्मणाने आपल्या धनुष्यावर लागलेला बाण खाली गेला आणि श्रीरामाच्या पाठीमागे थांबल्यावर काही सुद्धा बोललं नाही, काय नाही बघितले. सेना संभारामध्ये हर्ष उल्हास आला, सर्वांनी जय जयकार केला, श्रीराम नामाचा जय जयकार केला, सर्वांना आनंद झाला, सर्वांना उल्हास झालेला आहे. एकमेकामध्ये काय बोलू लागलेले आहेत.
आम्ही न करीतो रण, मागे न वचो परतून, साहोनी सौमित्राचे बाण, त्याजी तो प्राण क्षात्र धर्मे.
आम्ही परत काही जाणार नाही, लक्ष्मणासोबत आमच्या युद्धही करणार होणार नाही. मग आम्हीच लक्ष्मणाचे जे बाण आहे आम्ही सहन करूत आणि हसत हसत आमचा प्राण त्यागूत, पण क्षात्र धर्म आम्ही सोडणार नाही, मागे फिरून जाणार नाही.
एवढा आमचा अनर्थ चुकवावया राम समर्थ, स्वधर्म रक्षी श्री रघुनाथ कृपावंत दिनांचा.
आणि मग आमच्या मनामध्ये जे उत्कंठा आहे श्रीराम भेटीची, मग लक्ष्मणाला आता बाण आणल्यावर काय उगं फुकट मरून जावं लागलं असतं, पण एवढं जे होणार होतं नाही म्हणले, आपलंही भाग्य थोर आहे. श्रीरामाने सर्व अनर्थ टाळलेला आहे. आता आपल्याला श्रीरामाची भेटी होणार, आपलं जे मनोगत आहे ते पूर्ण होणार. प्रत्येक जण आनंदात आणि उल्हासामध्ये डोल लागलेला आहे.
युद्धे स्वामी द्रोही समस्त, मागे पडता नरकपात, क्षात्र धर्माचा अनर्थ रामे निश्चित चुकविला.
आणि मग युद्धामध्ये समोर आपण युद्ध करावं तर आपला मालकाचा मालकावर शस्त्र आपलंच म्हणले, शस्त्र मालकाला कसा नाही, मग हे अनर्थच आहे. आणि माघारी पळून जावं तर क्षात्र धर्माला दोष लागेल, बोल लागेल. हे सगळं होणारा अनर्थ श्रीरामाने चुकविलेला आहे. सर्व सैनिक एकमेकांना बोलू लागलेले आहेत.
करिता रामनामाचे स्मरण, सध्यानर्थासी निर्दळन, तो राम देखील या जाण, जन्म मरण नाही.
मग त्यावेळेस सैनिक म्हणू लागले, फक्त राम नाम स्मरण जर केलं तर कसलाही अनर्थ असला तर अनर्थ टळल्याशिवाय राहत नाही. आणि मग तो प्रत्यक्ष आम्ही श्रीराम पाहिला, तो प्रत्यक्ष श्रीरामाचं दर्शन झाल्यावर अनर्थ कसा राहील, अनर्थ कसा होईल, होणारच नाही.
ऐसे सैनिक बोलती, श्रीरामाची करुणी स्तुती, अवघे आनंदे नाचती श्री रघुपती कृपाळू.
असं सैनिकांनी एकमेकामध्ये बोलू लागले, एकमेकामध्ये मग श्रीरामाची स्तुती करू लागले, श्रीराम नामाचा जय जयकार केला आणि आनंदाने सर्व सैनिक नाचू लागलेले आहेत.
भरत भेटो आला वना, हर्ष सीतेची या मना, देखून या निज सेना, तिसी चौगुणा आल्हाद.
आणि मग ही गोष्ट सीतेला समजले, भरत जो आहे श्रीरामाला भेटीसाठी आलेला आहे. आणि मग आपली एवढी चतुरंग सेना, सर्व अयोध्यावासी, सर्व लोक एवढे आता सगळे आपल्याला भेटायलेत म्हणल्यानंतर आता काय सीता मातेचा जो आनंद आहे चौगुणित झाला, म्हणजे चौपट झाला. किती मनामध्ये उल्हास झाला, हर्षमानस झाला, असा चौगुणित आनंद सीता मातेला भरलेला आहे.
कशामुळे झाला? येते भेटून या भरत, श्रीरामाने येईल अयोध्ये अंत, स्वराज्य पावेल रघुनाथ, हा भावार्थ सीतेचा.
आणि मग सीतेच्या मनामध्ये जो चौगुणित आनंद झाला, आनंद कशामुळे झाला? कारण आता म्हणजे भरत आला. भरत हा श्रीरामाला किती, श्रीरामाला इथं काय वनामध्ये राहू देणार नाही. मग अयोध्येतले लोक आलते की सोबत, त्याला चकली देऊन आलेत की नाही? नाही म्हणजे आता सगळेच आले तर भरत नव्हता त्यावेळेस, आता भरत आलाय, शत्रुघ्न आलाय. मग आता भरताला माघारी अयोध्येत घेऊन जाते. आणि मग काय वनवास चुकला म्हणजे वनवासाचा आता पुढे कारणच राहिलं नाही. भरत आता अयोध्येत रामाला नेल्याशिवाय राहत नाही.
आलाय कोणी रघुनाथ, सैन्य राहोन्या समस्त, रथ सांडून या भरत, पायी धावत अनवाणी.
आणि मग श्रीराम प्रभू पुढे आले, आल्याला पाहिल्याबरोबर भरताला किती आनंद झाला. रथावरून चटकून उडवून टाकले, रथ सोडून दिला, सैन्य पाठीमागेच राहिलं. धावत पळतच श्रीरामाच्या भेटीसाठी तत्परतेनं आलेला आहे.
धना लागी जेवी कृपण, दुकळिया लागी मिष्टान्न, देखावया श्रीराम दर्शन, तैसे मन भरताचे.
वा, भरताचं मन कसं सांगितलं, नाथराय म्हणू लागले, एखादा कृपण माणूस आहे म्हणजे कंजूस माणूस, आणि त्याला धनाचा हंडा भेटल्यावर किती वेगात पळत जाईल. किंवा मग या म्हणले दुष्काळ पडलाय, पाणी बी भेटणार, अन्न बी भेटणार, आणि तिथं मिष्टान्न जर भेटल्यावर किती चांगलं वाटेल. मग त्याप्रमाणे तेवढ्याच म्हणले उद्विग्नतेनं भरत चटकन श्रीरामाच्या भेटीसाठी, श्रीरामाच्या दर्शनासाठी आतुर पळू लागलेला आहे.
चुकलिया निज बाल, मातेसी भेटीची कळवळ, श्रीराम भेटावया तत्काळ, तैसी तळमळ भरतासी.
एखादी आई आहे, आई आहे, आई तिथं गेल्यानंतर समजा कुठे यात्रेच्या ठिकाणी गेली, तिथं आपलं बाळ चुकलं. बाळ चुकल्यानंतर बघा तिला केव्हा समाधान वाटतंय की ज्यावेळेस लेकरू तिला भेटलं त्यावेळेस, नाही तर सारखं कळवळ तळमळ तळमळ, अन्न गोड लागणार, पाणी गोड लागणार, काहीच गोड लागणार. त्याप्रमाणे तेवढाच कळवळ आहे, जेवढी तळमळ भरताच्या मनामध्ये श्रीरामाच्या भेटीची, श्रीरामाला बोलण्याची, त्याच्यामुळं भरत अतिशय वेगात श्रीरामाकडे आलेला आहे.
बहु काळे आलिया भरता, आल्हादे भेटे पतिव्रता. तैसे भेटावया रघुनाथा, उल्हास चित्ता भरताचे.
किंवा एखादी पत्नी आहे, पतिव्रत आहे आणि तिचा जो पती आहे कित्येक वर्षापासून तीर्थयात्रेला गेला म्हणा, काही कामानिमित्त बाहेर गेलाय आणि बाहेरून आल्यानंतर तो पती आल्यानंतर तिला किती आनंद होतोय, किती समाधान वाटतंय. त्याप्रमाणे भरताला श्रीरामाला पाहिल्याबरोबर तेवढं समाधान वाटलं, तेवढा आनंद वाटला ना, अतिशय प्रेमानं पळतच येऊ लागलेला आहे.
वानरावडती चने, गट करून गाली वरणे.
वा.
तैसेची निज प्रेमे संपूर्णे, भेटते धावोनी श्रीरामा.
मग वानराला फुटाणे अगोदरच आवडतात, म्हणजे फुटाणे त्याला दिसल्याबरोबर चावलं का न चावलं अगोदर गट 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 गिळतंय म्हणले. त्याप्रमाणे श्रीरामाला आतुरतेने आला, चटकन श्रीरामाला श्रीरामाची भेट भरत घेऊ लागलेला आहे.
देखोनिया सोली व केळे, वानर उडी घाली तत्काळे. तैसा आनंद कल्लोळे, सप्रेम आला भरत.
आणि मग किंवा एखादा केळीचा बाग बघितला किंवा पिकलेली केळी पाहिल्यानंतर वानरानं चटकुन्या उडी मारून घेऊन चटकुन्या खाऊन टाकावं. मग त्याला जशी त्या केळीची आतुरता तेवढी आतुरता भरताच्या मनात होती, कधी श्रीराम भेटेल, मला श्रीराम कवा बघाय भेटेल, कवा बोलणं होईल, ही आतुरता जी लागली होती. श्रीरामाला पाहिल्याबरोबर चटकन्यात तेवढ्या तत्परतेने श्रीरामाजवळ आलेला आहे, श्रीरामाची भेट घेतलेली आहे.
जीवासवे जैसा प्राण, तैसा भरतासवे शत्रुघ्न.
वा.
भेटावया श्री रघुनंदन, उदित मन दोघांचे.
आणि मग जीवासोबत जसा प्राण असतंय, जीव आणि प्राण वेगवेगळे नसते, तर त्याप्रमाणे भरतासोबत शत्रुघ्न आहे आणि भरतालाही तेवढीच ओढ आहे श्रीराम भेटीची, आणि दोघेही भाऊ तेवढ्या तत्परतेने श्रीरामाला भेटण्यासाठी धावतच आलेले आहेत.
साखरे सवे जेवी गोडपण, सुमना सवे सुवास संपूर्ण.
गोडी
तैसा भरता सवे शत्रुघ्न रघुनंदन पावया.
आणि मग साखरेसोबत जसं गोडपण बाजूला करता येत नाही किंवा फुलासोबत जो सुगंध आहे फुला वेगळा होत नाही, त्याप्रमाणे भरतासोबत जो शत्रुघ्न आलेला आहे तोही वेगळा नाही, तोही तसाच तेवढ्याच आतुरतेने भरताचा जेवढा भाव आहे, जेवढं प्रेम आहे तेवढाच भाव प्रेम घेऊन शत्रुघ्न श्रीरामाच्या जवळ आलेला आहे.
उदकासवे जैसे शीतपण चंद्रासवे प्रभा पूर्ण, तेवी भरतासवे शत्रुघ्न रघुनंदन पावया.
मग पाण्यासोबत जसं शीतळता असते किंवा चंद्रासोबत त्याचे किरण सांगितले, शीतळ किरणे चंद्रासोबत, मग हे वेगवेगळे नाही किंवा बाजूला करता येत नाहीत. त्याप्रमाणे भरत आणि शत्रुघ्न दोघेही श्रीरामाच्या भेटीसाठी अतिशय आतुरतेने आलेले आहेत.
श्रीराम सौमित्राणी सीता भरत झाला से देखता, उल्हास नसणे निज चित्ता प्रेमावस्था नावरे.
आणि मग भरताने शत्रुघ्नाने श्रीराम लक्ष्मण सीता पाहिली, पाहिल्या बरोबर आता का त्यांच्या मनामध्ये प्रेमाचा पुरच आला. प्रेम वसंडे, प्रेम वाहू लागलं, उलटू लागलं, एवढं अतिशय प्रेमाने पूर्ण भरीत झालेला आहे असा भरत.
धावणी धरिले दड चरण सवेची घातले लोटांगण, अश्रुधारा स्रवती नयन प्रेमे शत्रुघ्न लागला पायी.
लोटांगण नयन शत्रुघ्न रामाच्या जवळ पळतच आला, पळत आल्या बरोबर रामाचे पाय घट्ट धरले. मग रामाला लोटांगणी घातलं, डोळ्यातले अश्रू आता अश्रू थांबायला तयार नाही, तर मग अश्रूही डोळ्यातून खळ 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 खळू लागले. त्या अश्रूंनी श्रीरामाच्या पायाचा अभिषेकच केला भरताने. एवढा भरताला अत्यानंद झालेला आहे.
त्या दोघांचे गळती नयन श्रीरामाचे स्रवती लोचन, तिघा पडिल्या लिंगण त्रिवेणी पूर्ण होऊ सरली.
मग भरत शत्रुघ्न त्यांनी ज्यावेळेस रडत रडत श्रीरामाचे पाय धरले, लोटांगण घातलं, मग ह्याला दुःख आलेलं बघून रामाचे डोळे पाण्याने दबदबले. दबदबल्यानंतर तिघाचे मग त्यावेळेस नाथराय वर्णन करू लागले. तिघाच्या म्हणले अश्रूंचे जे पडू लागले त्या अश्रूंचा त्रिवेणी संगमच झाला असं नाथराय वर्णन करू लागलेले
राम पूर्ण स्वय गंगा जीवन, भरत यमुना ती पावन, सरस्वती तो शत्रुघ्न, त्रिवेणी पूर्ण होऊ सरली.
वा. आणि मग राम जे आहे ते पूर्ण ब्रह्म असणारी गंगा सांगू लागले. तर भरत आहे तो यमुना, आणि मग शत्रुघ्न जे आहे ते सरस्वती, आणि मग गंगा, यमुना, सरस्वती या तिन्हीचा जो संगम झाला पुढची गंगा आहे ते श्रीराम आहेत असं वर्णन नाथ महाराज करू लागलेले आहेत.
संगमी दिसे त्रिवेणी रूप, पुढे गंगोदक निष्पाप, भरत शत्रुघ्न निर्विकल्प, श्रीराम रूप तेवी झाले.
आणि मग आपण त्या संगमावर गेल्यानंतर पाणी वेगवेगळं दिसते, अद्यापही दिसतंय, पण तिथून संगम झाल्यानंतर पुढे जे गंगा आहे त्याच्यामध्ये ओळखू येत नाही. त्याप्रमाणे म्हणजे भरत, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न आणि राम तिघांचंही म्हणजे जीव.